हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आत्ता आहे स्टार प्रवाह गणेशोत्सव 2024च्या रेड कार्पेटवरती आणि अर्थातच माझ्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांचा लाडका चॉकलेट बॉय mandar jadhav. Mandar, खूप स्वागत आहे तुझं celebrity katta.
Thank you so much.
कसा आहेस?
खूप छान, खूप छान.
किती एक्सायटेड आहेस तू असं मी नाही विचारणार आहे, कारण सगळेच एक्सायटेड असतात, कारण तुम्ही सगळेच जण भेटता. पण मला तुला हे विचारायचं आहे की यंदाचा गणेशोत्सव तुझ्यासाठी किती खास असणार आहे आणि कोणत्या कारणासाठी?
यंदाचा गणेशोत्सव खास आहे आणि यंदाचाच काय, गणेशोत्सव हा खासच असतो. बाप्पा आपल्याकडे येतो. इनफॅक्ट आमच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन होतं. सो वर्षानुवर्ष ही प्रथा चालत आलेली आहे आणि ऑफकोर्स आपण इथे स्टार प्रवाह गणेशोत्सवाला भेटलो आहे. स्टार प्रवाहावर सुद्धा यावर्षी बरेच नवीन सदस्य आलेले आहेत, बऱ्याच नवीन मालिका आलेल्या आहेत आणि येणार सुद्धा आहेत गणेशोत्सवानंतर. तर ते सुद्धा कलाकार या इव्हेंटला किंवा या कार्यक्रमात लोकांना बघायला मिळतील. सो त्यामुळे हा गणेशोत्सव 2024 हा जो कार्यक्रम आहे हा खूप स्पेशल आहे की काही कलाकारांना मी म्हणेन की तुम्ही पहिल्यांदा स्टार प्रवाहावर बघाल आणि मी सुद्धा एक्सायटेड आहे त्यांचं काम बघण्यासाठी, त्यांच्या मालिका बघण्यासाठी.
सामान्य म्हणजे तुमचे जे प्रेक्षक असतात ते सामान्य लोकांना नेहमीच असा प्रश्न पडलेला असतो, एक क्युरियासिटी असते की सेलिब्रिटींच्या घरचा बाप्पा कसा असतो आणि आपण ते जसं सगळेच जण जशी घरी गणपतीची तयारी करत असतात तसे तुम्ही पण तयारी करता का, असा त्यांना प्रश्न असतो. तू काय सांगशील?
मी सांगू का, बाप्पासमोर आपण सगळे सामान्य आहोत आणि जसं आता तुम्ही म्हणाला सामान्य लोकांच्या घरी जसा त्यांच्या घरी बाप्पा असतो तसाच आमच्याकडे असतो. तशीच जसे ते तयारी करतात तशीच तयारी आम्ही करतो. तर असं वेगळं काही स्पेशल नसतं. बाप्पा हा सगळ्यात मोठा सेलिब्रिटी आहे आणि आपल्याकडून त्याची जेवढी सेवा करता येईल तेवढी आम्ही करतो आणि प्रयत्न असतो की आपण आपलं शूटिंग सांभाळून आपलं काम पूर्ण करून आपण जास्तीत जास्त वेळ बाप्पाच्या सहवासात घालवावा. सो आम्ही सुद्धा पहिल्या दिवशी कामावरून पूर्णपणे सुट्टी असते मला आणि मी सुट्टी रादर घेतो, जेणेकरून मी घरी राहीन आणि बाप्पासोबत माझ्या फॅमिलीसोबत वेळ घालवेन. सो येस, प्रयत्न हाच असतो जास्तीत जास्त वेळ बाप्पा जोपर्यंत आहे घरी तोपर्यंत बाप्पाच्या सहवासात राहण्याचा आणि त्याचे आशीर्वाद घेण्याचा.
किती दिवसाचा असतो गणपती?
गौरी विसर्जनापर्यंत बाप्पा घरी असतो.
मंदार, सध्या सगळीकडेच म्हणजे आता गणेशोत्सव जवळच येतोय, खूप चैतन्याचं उत्साहाचं वातावरण आहेच, पण सध्या समाजात अशा काही गोष्टी खूप भयानक विचित्र घडतायत की ज्याच्यामुळे आपलं लक्षच सगळं विचलित होतंय आणि स्त्रियांना मुलींना बाहेर पडताना कुठेतरी ना अस्वस्थ होतंय, खूप भीती निर्माण झाली आहे. तू काय सांगशील ह्या सगळ्या स्त्रियांना आणि मुलींना आणि ओव्हरऑलच एक काय संदेश देशील तू त्यांना?
सी, काही गोष्टी आपल्याला जोपर्यंत त्याचं पूर्ण नॉलेज नाही आहे त्यामुळे काही स्टेटमेंट देणं योग्य नाही आहे. पण हां, एक जनरल पर्स्पेक्टिव्हने जर मी सांगितलं तर येस, ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या खूप दुःखदायक आहेत आणि खूप धक्का लागला अख्ख्या देशाला की जे काही होत आहे आपल्या आसपास, आपल्या भारतामध्ये, तर हे चुकीचंच आहे आणि हे थांबलंच पाहिजे आणि जे अपराधी आहेत त्यांना कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. पण we have to make sure की अशा गोष्टी पुढे होऊ नयेत, जेणेकरून आपल्याला, मला असं वाटतं की स्त्रिया, महिला ह्या खूप स्ट्रॉंग आहेत आणि पुरुषांपेक्षा महिला ही जास्त स्ट्रॉंग असते. पण कुठे ना कुठे पुरुषांना एज्युकेट करायला हवं. आपण एज्युकेशन हे पुरुषांना द्यायला हवं. आपल्या घरी जी मुलं आहेत, स्पेशली मेल चाइल्ड, तर त्यांना आपण शिकवलं पाहिजे how to respect woman. आपल्या आईचा, आपल्या बहिणीचा, आपल्या आजीचा किंवा आपल्या मैत्रिणीचा आपण कसा मानसन्मान राखला पाहिजे, आपण कशी त्यांची काळजी घ्यायला हवी. तर हे सगळं आपण लहान मुलांपासून हे पुरुषांपर्यंत सगळ्यांनी हे शिकलं पाहिजे, मला असं वाटतं. तर जेव्हा या गोष्टी आणि जेव्हा या गोष्टी आपण शिकू मुलं, तर तेव्हा हे सगळं नक्कीच थांबेल असं वाटतं मला. सो I think जे झालं आहे ते अगेन I said की खूप दुःखदायक आहे, पण आशा करतो की यापुढे असं काही नको होऊ देत आणि आपल्या मुलांची काळजी घ्या, मेल चाइल्ड स्पेशली, त्यांना शिकवा, त्यांच्यावर चांगले संस्कार करा आणि बस हेच प्रार्थना करेन की हे सगळं थांबू देत आणि महिला जी आहे किंवा मुली ज्या आहेत त्या आपल्या भारतात सेफ आहेत. असं काही नाही म्हणणार मी की आपल्या भारतात सेफ नाही आहेत कोणी. आपला देश आहे, आपलं घर आहे, पण काही ना काही काही लोक असतात कुठे ना कुठे त्यांच्यामुळे काही गोष्टी खराब होतात, आपल्या देशाचं नाव खराब होतं. तर असं काही वागू नका कोणी की जेणेकरून आपल्यावर ही परिस्थिती येईल.
मंदार, मगातपासून मी ज्यांना ज्यांना हा एक प्रश्न कॉमन आहे विचारते, सगळ्यात उत्तर मला तुझं आवडलंय की मुलांना सुद्धा तू तेच सांगितलंस की मुलांना सुद्धा एज्युकेट करण्याची गरज आहे, त्यांना सुद्धा चांगली शिकवण देण्याची गरज आहे असं तू सांगितलंस. खूप कमाल. आणि या तुझ्या उत्तराने ना सगळ्यांची मनं जिंकून घेणार आहेस तू.
नाही नाही, हे खरं आहे. मन जिंकणं वगैरे हे नंतरचा भाग आहे, पण मला खरंच असं वाटतं की जे पुरुष आहेत त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे, आपण जे करतोय ते बरोबर आहे का, किंवा जी आपल्या मैत्रिणी आहेत, ज्या आपल्या घरी आया बहिणी आहेत, आपण जर त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांचा जर आदर करतो, तर तसंच आपण बाहेरसुद्धा वागलं पाहिजे. सो I think आपल्याला आपल्या लिमिट माहीत पाहिजेत आणि आपण तेवढे एज्युकेटेड पाहिजेत की जेणेकरून आपण असं काही करणार नाही. सो हे मला मनापासून वाटतं. I think माझ्या थ्रू जर हा छोटासा मेसेज जर देशातल्या पुरुषांना गेला तर मला खूप आनंद होईल.
आता एक क्विक rapid fire करूया. खूप सोपे प्रश्न आहेत. सगळ्यात आधी, अरे खरंच खूप सोपे आहेत, तू पटापट उत्तर देशील.
I hope सोपे असतील खूप. <laughs> ओके, चलो let's try.
गणपतीच्या साहित्यात म्हणजे पूजेच्या साहित्यात ज्या वस्तू असतात त्यांची नावं सांग.
हळद, कुंकू, तांदूळ, फुलं, आणि काय, दुर्वा, अक्षता आणि माझे फेवरेट मोदक. <laughs> हो, नैवेद्य.
नैवेद्य. गणपतीचे आई बाबा आणि भाऊ यांची नावं काय आहेत?
भाऊ कार्तिकेय, आई बाबा शंकर पार्वती.
पुण्यातील 5 गणपती मंडळांची नावं.
हो, मी पुण्याचा नाही आहे तर मला फारसं माहीत नाही आहे.
म्हणूनच तुला पुण्यातल्या गणपती.
मी माझं पुण्याचं नॉलेज एवढंच आहे की दगडूशेठ हलवाई जो गणपती आहे दगडूशेठ, तर तिथे मी जातो. वर्षातून एकदा जाण्याचा प्रयत्न असतो आणि तिथे मी नक्की भेट देतो माझ्या कुटुंबासोबत. पण अदरवाईज मला नाही माहीत, मला खरंच नाही माहीत पुण्यातलं काही.
मुंबईतल्या 5 गणपती मंडळांची नावं.
लालबागचा राजा आहे, तेजुकाय आहे, अंधेरीचा राजा आहे, बोरिवलीचा राजा आहे आणि जिथे मी आधी राहायचो साऊथ मुंबईला पेडर रोड, सो पेडर रोडचं ते खूप छान मंडळ आहे, त्याला आम्ही पेडर रोडचा राजा असं म्हणतो. सो I think yes, 5 झाले. <laughs>
गणपतीची नावं किती आहेत?
खूप आहेत, <laughs> खूप आहेत,
किती? <laughs> खूप. अरे नंबर काय आहे?
खूप आहेत. मला नंबर चुकीचा सांगायचा नाहीये म्हणून खूप आहेत.
ओके, पण मग त्यातली एक 2-3 नावं.
सिद्धिविनायक, मंगलमूर्ती, गजानन, भरपूर आहेत. आता किती नाव, बाप्पाची नावं एवढी आहेत, बाप्पा एवढा मोठा आहे, काय काय सांगू.
मंदार मला असा शब्दात पकडतोय ना की बास आता मी काहीच बोलू शकत नाहीये. ओके ओके, खूप सोपा प्रश्न आहे.
पुढचा पुढचा प्रश्न.
खूप मला असं कळलंय तुला मोदक खूप आवडतातच, सगळ्यांनाच आवडतात, तुला करता पण येतात.
हो हो हो. मी प्रयत्न केलाय बनवायचा, पण ते एकदम असे परफेक्ट शेपमध्ये ते असे बनले नाही आहेत कधी. या वर्षी सुद्धा प्रयत्न करेन. घरी पुरण असतं आणि खोबरं असतं त्यासोबत.
साहित्य सांगशील? साहित्य. नाही, नारळ,
सॉरी, पुरण नाही, ते नारळ असतं आणि त्याच्यात आईला मला विचारायला पाहिजे तू अजून काय काय घालतेस. आणि हा नारळ, खोबरं, गूळ.
खोबरं.
सो पण मी यावर्षी नक्कीच बनवायचा प्रयत्न करेन.
आणि गणपतीच्या आरत्यांमधली मी तुला काही ओळी सांगणार आहे, ठीक आहे?
अरे बापरे.
खूप सोप्या आहेत. ओके, सांगू? देवी दैत्य सागर मंथन पै केले,
त्यामागी अवचित हळहळ उठेल.
क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा.
याच्या आधीची नंतरची?
मला नाही माहिती.
पण याच्या आधीची लाईन सांगायची की नंतरची?
नाही नाही, नंतर.
यार तुम्ही असं अचानक विचाराल ना तर मला नाही आठवणार.
अरे खूप खूप सोपं आहे, खूप सोपं
हो सोपं आहे, माहीत असेल तर आठवणारच. तू याच्यात बघून बोलतेस का?
आहे. नाही नाही नाही.
खूप सोपं आहे.
अरे
नाही नाही, या सगळ्या अर्थ माझ्या पाठ आहेत, पण आता तू असं सडनली विचारशील.
आंबे तुझं वाचून कोण पुरविला आशा. हे मी अरे मी ही त्याच्यानंतरची सांगितली.
नरहर तल्लीन झाला पद पंकज लेश.
देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ जाऊ, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, आंबे तुझं वाचून कोण पुरविला आशा.
हो, थोडी बहुभाषा कोण पूर्वीला.
हे मी सांगितलं.
Right right right.
Yes, thank you so much.
Thank you so much, खूप मजा आली.
Yes yes.